आल्यावर डोकं त्यांच्या पायावर आणि बाकीची क्रिया साष्टांग हे करी दंडवत.
लोह उवी खाय माती, ते पैसाच्या संगती, सोने झाल्या पुरती न शिवती मळे.
हा कसं वाट, मला वाटलं का लक्ष्मण शक्तीत वाचितोय आम्ही, असलं वाचावं लागतंय काही काही. मग साष्टांग शब्दाचा अर्थ आहे तृतीय तत्पुरुषातला विग्रह. अष्ट अंगेन सह इति साष्टांग. काय म्हटलंय? अष्टांगेन सह, आठी अंगासहित जी क्रिया असते तिचं नाव आहे साष्टांग. आता कतिपय अष्टांगाने संती, या आठ अंग कोणते? उर्सा शिरसा जानु खराभ्याम अंगुष्ठ द्वयोरिति अष्टांगाने संत. अर्थात उर्सा म्हणजे उर, शिरसा म्हणजे शिर. किती झाले? दोन. खराभ्याम हात, जानुमंडले, कमरापासून गुडघ्याच्या भागाला जानुमंडल म्हणतात. काय म्हणजे गुडघे आपल्या भाषेत मांड्या पूर्ण टेकाव्या लागतात, नुसते गुडघे टेकायचे नाही बाखानीमध्ये, म्हणून त्याला जानुमंडल म्हटलंय. काय अनांगुष्ठ दोन्ही पायाचे अंगठे मांड्यासहित छाती, डोकं आणि हात एवढा भाग जमिनीला टेकला पाहिजे, याचं नाव आहे अष्टांग. ही आठी अंग जमिनीला टेकावी लागतात. काय पण कसे टेकायचे? हा तर टीकेत टेकायचे नाही. काही माणसं दर्शन घेताना स्टाईल मध्ये घेते, असं टेकणार, असं वाकणार, ती स्टाईल नाही चालत. इथं प्रमाण दिलं, पडे दंड काठी आणि देह भलती सवा लोटी.
देह न सांभाळा.